उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री ठाण्याच्या टेंभीनाका येथील आनंद आश्रमामध्ये भेट देत आपले गुरु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन केलंय. त्यांनी दोन्ही नेत्यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्याप्रती असलेली कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी शिवसेनेचे अनेक स्थानिक नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. आनंद आश्रम हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात असलेले स्थान असून दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ते येथे येऊन आपल्या गुरूंना वंदन करत असतात. ही श्रद्धांजली ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून त्यांच्या राजकीय आणि वैचारिक मूल्यांप्रती असलेली निष्ठा दर्शवणारी कृती असल्याचं त्यांनी सांगितलंय. अशा प्रकारे ठाण्यातील आनंद आश्रमात एकनाथ शिंदे यांची उपस्थिती ही शिवसैनिकांसाठी प्रेरणादायी ठरली.
पुरता अटल भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व.